बघा मित्रांनो, आपण चौथ्या प्रकारचा प्रश्न बघणार आहोत. पण प्रश्न बघण्या अगोदर हे जे दुसरं प्रकरण सुरू झाले लंबरेषा, तर लंबरेषामध्ये हे चौथा क्रमांकाचा प्रश्न आहे. आपण अगोदर प्रश्न समजून घेऊया आणि मग नंतर आकृती काढूया. बघा, दिलेल्या रेषेवर तिच्यामधील दिलेल्या बिंदूपासून लंब काढणे. प्रश्न बघा, रेषा AB ही 8 सेंटीमीटर लांबीची आहे. रेषा AB वरील M बिंदू A पासून 5 सेंटीमीटर अंतरावर आहे. रेषा AB ला बिंदू M पासून लंब काढा. बघा, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की पट्टीच्या सहाय्याने 8 सेंटीमीटर लांबीची रेषा काढायची आहे. आपण काय करूया, प्रथमतः 8 सेंटीमीटर लांबीची AB रेषा काढूया. अशा प्रकारे आपण 8 सेंटीमीटर लांबीची AB रेषा काढली. त्याला नाव देऊया A B. ही 8 सेंटीमीटर लांबीची AB रेषा आहे. आता AB रेषेवरील M बिंदू A पासून 5 सेंटीमीटर अंतरावर आहे, म्हणून आपण काय करूया, A बिंदूतून 5 सेंटीमीटर अंतरावरती असा कंस करूया. आता या 5 सेंटीमीटर अंतरावरती कोणता बिंदू आहे, M बिंदू. मग आपल्याला AB बिंदू M पासून लंब काढा. मग या AB रेषेवर M पासून लंब काढायचं आहे. मग त्यासाठी काय करायचं बघा, तर M बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं आणि कंपासमधलं जे अंतर आहे ते आपल्या मनाने विशिष्ट घेऊन असा एक अर्ध गोल आपण करायचा आहे. अर्ध गोल केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक बिंदू मिळतो किंवा हे दोन बिंदू मिळतात. याला आपण आपल्या सोयीसाठी 1 2 असंही नाव देऊ शकतो. मग आता ह्या एक क्रमांकावरती कंपासचं टोक ठेवून निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं. इथपर्यंत पूर्ण आहे, इथपर्यंत निम्मा आहे आणि वरच्या बाजूला असा कंस करायचा. कंपास उचलायची, अंतर न बदलता 2 वर ठेवायची इथे आणि हा कंस छेदून घ्यायचा. मग हा छेदन बिंदू आणि हा यम बिंदू पट्टीने सरळ जोडून घ्यायचा. अशा प्रकारे आपण AB रेषेवर लंब काढू शकतो. धन्यवाद.